ओ माव, मस्त साडी.
बनारसी कोरा सिल्कमध्ये. हां, आणि वर्क 650 रुपये.
प्लस आरीवर 650ला. सरांनी डायरेक्ट ओपन चॅलेंज केलेलं आहे तुम्हाला. ब्लाऊज येतो आणि हा पल्लू आहे. सर रेंज काय आहे याची?
रेंज ही तुम्हाला 1600 रुपयाची आहे, फक्त 820 रुपये तुम्हाला भेटणार.
फक्त 890.
2509 रुपये तुम्हाला भेटणार.
याला टेम्पल काट पैठण कॉमन आहे, मार्केटमध्ये अजून कुठेही आलेला नाहीये. झटपट खरेदीला यायचंय सिंहगड रोड येथे असलेल्या अभिरुची मॉलमध्ये. सेकंड फ्लोअरवर द्वारकादास शामकुमार. लिफ्टची सोय आहे आणि पार्किंगची सोय आहे. नमस्कार, द्वारकादास शामकुमार अभिरुची मॉल सिंहगड रोड येथे तुमचं स्वागत आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला पार्किंगची टू व्हीलर फोर व्हीलरची सोय सुद्धा आहे आणि इथे तुम्ही साड्यांच्या ऑफर सोबतच कुर्ती सेक्शन, लायरा च्या आपल्या लेगिन्स आहेत, 1000ला 4च्या आपल्याकडे कुर्ती आहेत. याच प्रकारे आपल्याकडे वेगवेगळ्या ठिकाणी ऑफर चालू आहे. येणाऱ्या गौरी गणपतीसाठी आपण आज काठपदर साड्यांचं कलेक्शन बघण्यासाठी आलेलो आहोत. जर तुमच्या गौरीची खरेदी झाली नसेल तर झटपट तुम्हाला यायचंय द्वारकादास शामकुमार सिंहगड अभिरुची मॉल येथे. चला तर काय काय आपल्या इथलं ऑफर आहेत आपण लगेच बघूया.
नमस्कार, द्वारकादास शामकुमार सिंहगड रोड अभिरुची मॉलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी स्पेशल गौरी आणि गणपतीसाठी ऑफर आणलेले आहे आणि पॅटर्न व्हेरायटी सगळे एकदम न्यू लेटेस्टमध्ये आहे. काय काय सिंगल पण आहे, काय काय जोडी ऑफर पण आहे. तरी सुरुवात करू आपण. हे बघा, ही डिजिटलमध्ये मार्केट प्राइस ही 700 750 रुपये रेट आहे मॅडम. आता ही आपल्याकडे लेटेस्ट पॅटर्न आहे सध्या चालू आहे, एकदम रनिंग पॅटर्न आहे, एकदम लगेच येते लगेच जाते. फक्त 390 रुपयाला,
फक्त 390 रुपयाला.
390 रुपयाला ऑफिशियल यूज साठी एकदम बेस्ट आहे.
आणि हा
बघा,
एकदम सुरेख साडी आहे, अंगावर चापून चुपून बसेल आणि नो मेंटेनन्स साडी आहे. ऑफिसला जाणाऱ्या मैत्रिणींसाठी स्पेशल
बना
सुंदर साडी आहे, एक नंबर. पल्लू
पल्लू हे बघा, भरलेलं पल्लू येणार आहे आणि ब्लाऊज पण ब्रोकेड ब्लाऊज आहे.
एकदम सुरेख, ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे, खूप छान आहे, मोठ्या काठाची.
हो हो,
रेंज काय मिळालं सर?
रेंज बघा, ही मार्केट प्राइस आहे 800 रुपये, आपल्याकडे फक्त तुम्हाला ही भेटणार आहे 450 रुपयाला.
ओ, फक्त गौराईसाठी सुद्धा तुम्ही हे खरेदी करू शकता. सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे 5 कलर मध्ये.
सिल्क मध्ये त्यांना ही धर्मावरम सिल्क पण म्हणते.
ओ
डिझाईन बघा मॅडम, फुल चेक्स मध्ये येणार एकदम. हे सेम साडी तुम्हाला 2,500-3,000 मध्ये येते, सेम डिझाईनची साडी, धर्मावरमची साडी.
ओके.
आता ही आम्ही सेम आपले स्वतःचं मॅन्युफॅक्चर म्हणून कॉपी केलेलं पॅटर्न. हे बघा, कलर व्हेरिएशन बघा किती भारी आहे एकदम. बॉर्डर वगैरे बघा, पल्लू बघा भरलेला येणार एकदम, चिट पल्लू मध्ये येणार आहे.
याचा पल्लू कसा येतो सर? वाव, एकदम मस्त आहे. काठ आपले एकदम सुंदर दिलेले आहेत आणि चौकोनी आपल्याला बुट्टे आहेत. बुट्ट्यांमध्ये सर अजून व्हेरिएशन असतील.
हो, आणि रेट बघितलं तुम्ही एकदम बघा, असं कन्फ्युज होणार आहे. 1050 ची फक्त 590 रुपयाला, 590 रुपये.
फक्त 590 ला.
एक हे आलं मी एक बनारसी नथ पैठणी, बनारसी नथ पैठणी आहे.
ओके,
हे बघा, पल्लू वगैरे बघा, किती भारी पल्लू बघा एकदम.
वाव, एकदम मस्त पल्लू आहे.
ही तुम्ही कोणती पण रिटेल दुकानमध्ये फोटो काढून जावा मॅडम, तुम्हाला 1200-1300 रुपये साडी भेटणार आहे. 1200-1300 रुपये रिटेल दुकानमध्ये.
आणि आपली प्राइस सर?
आपले द्वारकादास शामकुमार तुम्हाला सिंहगड रोड अभिरुची मॉलमध्ये फक्त आणि फक्त 650 रुपये बघा.
650ला.
650 रुपये.
सरांनी डायरेक्ट ओपन चॅलेंज केलेलं आहे तुम्हाला. स्क्रीनशॉट घ्या, बाहेर शॉपमध्ये चौकशी करा आणि मग आपल्या इथं या. आपल्या इथं तुम्हाला ज्या साड्या मिळणार आहेत त्या अगदी डायरेक्ट मिल रेटमध्ये मिळणार आहे, कारण की द्वारकादास श्यामकुमारच्या टोटल महाराष्ट्रामध्ये आहेत 76 ब्रांच.
बनारसी सॉफ्ट सिल्कमध्ये एकदम लाईट वेट सॉफ्ट सिल्क येणार आहे.
अच्छा,
कापड बघा, एकदम सुलसुलीत मऊ कापड आहे आणि पल्लू बघा, एकदम भारी पल्लू आहे, भरलेला पल्लू येणार आहे.
मस्त साडी.
आणि कलर व्हेरिएशन बघा तुम्ही, ह्याच्यात मॅडम 5-6 डिझाईन येणार आहे. तुम्हाला मी मेन मेन डिझाईन दाखवलेले आहे. एम्बोसमध्ये पण आहे, पलेल पण आहे. हे बघा, रेंज तर एकदम कमी रेटमध्ये 1200 रुपयाची रेट आहे मार्केट प्राइस.
आणि रेंज काय सर?
आपल्याकडे फक्त 790 रुपयाला मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
ओके, 790ला.
690 rupees only for.
690, 690.
हां, बनारसी सॉफ्ट सिल्कमध्ये 690.
ओके, मग
हे प्युअर बनारसीमध्ये येतं, तसे सेम डिझाईन दिलेले आम्ही. हे बघा, एक ही बुट्टा स्टाईलमध्ये आणि कलर बघा,
हो, जाल बुट्टा सगळं आहे.
जाल बुट्टामध्ये जाल बनारसी सिल्क.
आणि रेंज सर?
ही रेंज तुम्हाला 1300 रुपयाची आहे, स्पेशल 750 मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
750ला मिळणार. वाव,
हा, गौरी गणपतीसाठी स्पेशल दोन दोन तुम्ही जोडी घेऊ शकत, त्याच्यासाठी स्पेशल आम्ही ऑफर काढलेलं आहे. हे बघा, 1500 रुपये जोडीमध्ये.
मस्त पॅटर्न आहे, कलर रेंज मस्त.
ही पेशवाईमध्ये मदुराई सिल्कमध्ये आणलंय बघा.
ओके,
बॉर्डर वगैरे बघा किती एकदम फिनिशिंग बॉर्डर आहे, प्युअर जरीची बॉर्डर सारखे बॉर्डर आहे. आणि पल्लू तर बघा एकदम भारी आहे.
वाव,
ह्याच्यामध्ये तुम्हाला मोराचे बुट्टे येणार, बारीक बुट्टे, नथवाले सगळे डिझाईन येणार ह्याच्यात.
सुंदर साडी.
हा, मुनियामध्ये सिंगल पीस तुम्ही मार्केटमध्ये ट्राय करू शकत, 1200-1300 रुपये रेट आहे. आपल्याकडे फक्त 750 मध्ये तुम्हाला द्वारकादास सिंहगड रोड अभिरुची मॉलमध्ये भेटणार आहे. ही एक बनारसी सालूमध्ये आले बघा,
वाव, मस्त आहे ही,
संपूर्ण साडीला बुट्टे येणार एकदम. आणि बॉर्डर बघा, हे स्पेशल आम्ही गौरी गणपतीसाठी सेल ऑफर बनवलं बघा. हे बघा,
सुंदर साडी आहे. पल्लू पण पूर्ण भरलेला.
एकदम ही रेट कमीमध्ये स्वस्तमध्ये तुम्हाला ही 1400-1500 रुपये सिंगल रेट रे, फक्त ही 1700 रुपये जोडीमध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
1700 रुपये जोडी.
1700 रुपये जोडीमध्ये.
सुंदर साडी आहे बघा, किती सुंदर कलर आहेत, कलर रेंज आणि एकदम चापून चुपून बसणारी अशी साडी आहे.
एक हे बघा पॅटर्न विथ सेरोक्सीमध्ये कांजीवरम कापड आहे.
ओके,
आणि सर प्रत्येक साडीला पल्लूला बघा स्टोनचं काम केलेलं आहे.
वाव.
हा,
आणि याला जाळी पण दिलेली इथे.
साडी पण दिलेलं. साडी बघा तुम्ही, एकदम मस्त साडी आहे आणि विथ गोंडे पॅटर्न.
वाव, साडी एकदम मस्त सर. आणि रेंज काय आहे? ओ,
रेंज तर बघा 1600 रुपयाची आहे, फक्त 950 रुपयाला तुम्हाला ही भेटणार आहे. फक्त 950 रुपयाला.
950ची एकदम सुंदर साडी आहे आणि बुट्ट्यांमध्ये व्हेरिएशन्स आहेत. तुम्हाला जाल हवी तर जाल किंवा अगदी तुम्हाला नाजूक बुट्टे हवे असतील तर नाजूक बुट्टे. कलर रेंज सगळीकडं सगळ्यामध्ये अवेलेबल आहे. वाव, साडी मस्त.
साडी बघा, एकदम भारी साडी आहे.
टिश्यू आपल्याला ब्लाऊज दिलाय, अखंड टिश्यू ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज येतो आणि हा पल्लू आहे. सर, रेंज काय आहे याची?
रेंज ही तुम्हाला 1600 रुपयाची आहे, फक्त 820 रुपये तुम्हाला भेटेल.
फक्त 820ला इतकी सुंदर साडी पाहिली की अशी वाटते 1,500-2,000च्या पुढची असेल. फक्त 820. कलर रेंज बघा, खूप सुंदर असे कलर रेंज आहे. खास गौरीसाठी हे कलेक्शन तुम्ही घेऊ शकता विथ टिश्यू ब्लाऊज. या साडीला दिलेला आहे टिश्यू ब्लाऊज. ब्लाऊज शिवल्यानंतर साडी खूप सुंदर दिसेल.
भरपूर कलर कॉम्बिनेशन येणार आहे याच्यात.
मस्त कलर आहेत सर, एक नंबर.
बारीक बुट्टेमध्ये वलकलम सिल्क मध्ये येणार आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये, आणि सगळे गोल्डन जरीचं काम केलेलं आहे.
वाव, खास गौरी गणपतीसाठी सुंदर कलेक्शन.
खास गोल्डन एकदम. हा, अजून कलर पण आहे याच्यात, हे तुम्हाला सॅम्पल साडी दाखवलेलं आहे. 1500 रुपयाची फक्त 850 मध्ये तुम्हाला हे भेटणार आहे.
850ला.
800.
सर, याचा मला पल्लू दाखवा ना एकाचा.
बाबा पल्लू बघा, एकदम कॉन्ट्रास्ट मध्ये येणार,
येणाऱ्या तुम्हाला करवा चौथला सुद्धा सुंदर कलर आहे. हा पॅटर्न छान आहे, कॉन्ट्रास्ट येणार आहे पल्लू तुम्हाला.
पेस्टल कलर मध्ये संपूर्ण जालचं डिझाईन काम केलेलं आहे, एम्बोस मध्ये काम केलेलं आहे.
ओ
एकदम लाईट वेट साडी आहे. कोणाला लाईट कलर आवडतं म्हणून स्पेशल लाईट कलर बनवला मी.
वाव, सुंदर साडी आहे.
1800 रुपयाची साडी आहे. 1800 रुपयाची साडी आहे, फक्त तुम्हाला ही भेटणार आहे 1050 रुपयाला.
1050ला. वा, सुंदर साडी, लाईट वेट, झटपट नेसता येणारी आणि काठपदर साडी.
1050 रुपयाला. एक न्यू पॅटर्न आहे बघा कोरस सिल्क मध्ये. तुम्ही हा पैठणी वगैरे तुम्ही बघितलं असतं आरीवर्क.
कोरा सिल्क.
आता ही आम्ही लेटेस्ट कोरस सिल्क मध्ये बनवलेलं बघा, बनारसी कोरस सिल्क मध्ये.
ओ माव, मस्त साडी.
हा, आणि ब्लाऊज तर बघा एकदम सुंदर ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊजचं पण भारी काम केलेलं आहे बघा,
बुट्टा
बुट्टा आणि वर्क मध्ये, आरी वर्क मध्ये.
प्लस आरीवर्क आणि पूर्ण हँडवर्क आहे. एकदम सुंदर साडी आहे बघा, साडी आहे बघा, काठपदर साडी, कॉन्ट्रास्ट आणि सेल्फ.
आणि रेस तरी 3000ची आहे, फक्त 1450 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
वाव, खूप सुरेख साडी आहे सर. कलर रेंज आणि एकदम मस्त पॅटर्न आहे, लाईट वेट, एक नंबर साडी आहे.
कलर रेंज बघू शकता तुम्ही.
यामध्ये तुम्हाला प्रत्येक साडीवर अशा प्रकारे बघा ब्लाऊजला बुट्टा येणार आणि असं पूर्ण हेवी वर्क येणार आहे, पूर्ण गळ्याचं आणि बाहीचं. सुंदर पॅटर्न आहे आणि अनकॉमन डिझाईन आहे.
लेटेस्ट पॅटर्न कलांजली टेम्पल मध्ये पॅटर्न घेऊन आले बघा, सेल्फ मध्ये काम केलेले सगळे.
वाव,
साडी बघा.
वाव साडी सर.
एकदम लेटेस्ट पॅटर्न आहे बघा, स्पेशल गौरी गणपतीसाठी बघा.
साडी पाहिली तर 4-5 हजाराची वाटते. रेंज काय आहे सर?
रेंज 2590 रुपयाला.
2590.
2590 रुपये तुम्हाला भेटणार.
याला टेम्पल काठ, पैठणी सोबत टेम्पल काठ आहे आणि सुंदर भरपल्लू, कांजीवरम सारखा पल्लू दिलेला आहे आणि बुट्ट्याचं पॅटर्न सुद्धा एकदम हटके बुट्ट्याचा पॅटर्न आहे. यामध्ये सर ती दुसरी डिझाईन पण आहे ना, ती मोराची, ती पण एक दाखवा.
हा, हे एकदम लाईट डिझाईन बघा.
वाव, एकदम सुरेख आहे.
बघा,
यामध्ये बघा तुम्हाला असे बुट्ट्या आणि मोर येणार आहे. सर याचा पण एक पल्लू खोलून दाखवा ना.
हा,
रेंज सेम आहे ना दोघांची पण?
रेंज ही तुम्हाला भेटणार आहे 2590, सेम रेटमध्ये भेटणार आहे.
सेम रेट, सेम रेटमध्ये फक्त डिझाईन वेगळी आहे, पण पल्लू पॅटर्न तुम्हाला वेगळा मिळणार आहे. हे बघा, वाव,
एकदम लाईट वेट. ज्यांना बारीक बॉर्डरचे साडे पाहिजे ना, ते एकदम बिंदास घ्या तुम्ही पॅटर्न.
मस्त. आणि तुम्हाला थोडी हेवी रेंजमध्ये गौराईसाठी साडी खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्हाला परवडण्याजोगे आहे आणि पॅटर्न अनकॉमन आहे मार्केटमध्ये अजून.
हे बघा, एकदम न्यू लेटेस्टमध्ये पण लोटेस पैठणीमध्ये,
ओके,
लोटेसमध्ये पॅटर्न एकदम न्यू पॅटर्न बघा, काठच वेगळं एकदम.
सुंदर. याचे काठ वेगळे आहेत सर.
हा बघा, लोटेस पेसे वेगळं पॅटर्न आहे हे.
वाव, आणि पल्लू बघा मस्त.
बघा, एकदम भारी साडी आहे. 6000ची साडी आहे, फक्त 3090 मध्ये तुम्हाला ही भेटणार आहे.
3090.
3090 रुपये.
ओके, मस्त साडी आहे. यामध्ये कलर रेंज पण खूप सुरेख सुरेख दिलेला आहे आणि खास गौरीसाठी हे कलेक्शन आपण आलेलो आहोत द्वारकादास शामकुमार, सिंहगड रोड, अभिरुची मॉल येथे.